Navneet Rana यांना तिकीट देऊन माझी चूक झाली, मी अमरावतीकरांची माफी मागतो, असे वक्तव्य शरद पवार यांनी अमरावती येथील सभेमध्ये केले. यावर रवी राणा प्रतिक्रिया देत म्हणाले की दोन हजार एकोणीसमध्ये शरद पवार यांचा पाठिंबा नवनीत राणा यांना मिळाला होता. आज नवनीत राणा यांनी शर यांना शरद पवार यांच्या आशीर्वादानेच खासदार बनण्याची संधी मिळाली. आज नवनीत राणा भाजपामध्ये गेल्या तेव्हा नवनीत राणा यांनी त्यांना सांगितलं होतं, त्यांना आशीर्वाद दिला, त्यामुळे शरद पवार हे आमच्यासाठी आदरणीय आहेत. ज्या भाजपमध्ये नवनीत राणा गेल्या त्याच भाजपमध्ये जाण्याची शरद पवार यांची सुद्धा इच्छा होती, म्हणून अजित पवार यांना त्यांची भाजपसोबत पाठवलं. अचानक सुप्रिया सुळे यांच्या हट्टापायी त्यांना थांबावं लागलं. शरद पवार यांच्या मनात भाजप आहे, फक्त ओठावर विरोध आहे. त्यांच्या मनामधल्या भाजपमध्ये नवनीत राणा आहे. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या दबावामुळे शरद पवार बोलले असतील.
असं आहे की युवासेना पार्टीच्या वतीने मागच्या वेळेस पवारसाहेबांच्या आशीर्वादामुळं नवनीत राणा यांना पाठिंबा मिळाला. आदरणीय पवारसाहेबांनी त्यांना पाठिंबा दिला, प्रचार करायला आशीर्वाद दिला आणि पवारसाहेब खूप सिनियर नेते आहे. आज नवनीत राणा त्या ठिकाणी पवारसाहेबांच्या आशीर्वादामुळंच त्यांना खासदार बनण्याची संधी मिळेल तेव्हा. आणि आज पवारसाहेबांनासुद्धा जेव्हा भाजपमध्ये नवनीत राणा गेल्या आणि युवासेना पार्टीचा आम्ही त्यांना पाठिंबा दिला, तर भाजपमध्ये जायच्या आधीसुद्धा नवनीत राणांनी पवारसाहेबांची आशीर्वाद घेतला आणि सांगितलं त्यांना. तर मला असं वाटतं की पवारसाहेब नेहमी आमच्यासाठी आदरणीय आहे, नेहमी त्यांचा रिस्पेक्ट आमच्याजवळ त्यांचा आहे. पण ज्या भाजप भाजपमध्ये नवनीत राणा गेल्या त्याच भाजपमध्ये पवारसाहेबांची सुद्धा इच्छा होती, म्हणून अजित पवारांना त्यांनी पाठवलं. आणि अचानक सुप्रियाताईच्या हट्टापायी त्यांना कुठंतरी ते थांबावं लागलं, म्हणून त्यांच्या मनामध्ये भाजप आहे आणि जिभेवर फक्त त्यांच्या होटावर फक्त विरोध आहे. तर मनामधल्या भाजपमध्येच नवनीत राणा आहे पवारसाहेबांच्या, आणि होटावर जरी विरोध असला, होटावर जरी ते बोलत असतील तरी पवारसाहेबांच्या मनामधल्या भाजपमध्येच नवनीत राणा आहे आणि युवा स्वाभिमानचा त्यांना पाठिंबा दिला आहे आम्ही. आणि मला असं वाटते पवारसाहेब मनापासून अंदरून पूर्ण ताकदीनं नवनीत राणा आशीर्वाद देत आहे. काँग्रेसच्या दबावामुळं काँग्रेसच्या दबावामुळं आणि उद्धव ठाकरेंच्या दबावामुळं ते आज बोलले असतील, पण मला त्यांच्या मनातली प्रत्येक गोष्ट माहीत आहे. कारण त्यांनी एकदा राष्ट्रवादीची तिकीट Navneet Rana दिली, त्या पराभूत झाला. नंतर युवा सेना पार्टीच्या तिकीटवर त्या उभ्या राहिल्या आणि त्याला पाठिंबा पवारसाहेबांनी दिला. म्हणून पवारसाहेबांचे आणि माझे जे संबंध आहे ते खूप चांगल्या पद्धतीचे आहे आणि त्यांच्या मनामध्ये काय आहे ती भाजप आहे हे मला माहीत आहे.